चला सर्वांना नमस्ते. आज बघा तुळशीचं लग्न आहे, तर मी सर्वांना आमंत्रण किंवा निमंत्रण समजा सर्वांना इन्व्हिटेशन देतो आहे. पण त्या अगोदर तुम्हाला काय दाखवतो बघा, ही जी चिऱ्याची भिंत होती, पूर्ण भिंत होती बघा, पूर्ण भिंत होती ना, एवढी लांब लचक, असं वाटेल हे चिरे कधी संपणार. पण सर्व चिरे बघा एका दिवसात त्यांनी सर्व आपल्या या जागेवर ते नेऊन ठेवलेले आहेत बघा. हां आलो आलो, ये काजल बाहेर ये. आणि काजल एकदम मस्त सजलेली आहे. इकडे बघा ते पण दाखवूया आणि हे जेवढं काम झालं तेवढं पण दाखवूया. हे संध्याकाळची वेळ आहे. हे बघा जेवढी माती होती तेवढी माती एक्स्ट्रा लागली टाकलं आणि मातीवरती हे टाकलं आहे ना, त्यामुळे अजून ते दबाव होणार त्याचं. हे बघा सर्व चिरे हे असे सर्व टाकून घेतलेले आहेत बघा इकडे प्रॉपर सर्व बघा. आता संध्याकाळी म्हणून तुम्हाला जरा लाईट कमी दिसते. हे बघा एवढा खड्डा आहे आणि असे सर्व चिरे टाकून घेतलेले आहेत. एवढं आपलं आजपर्यंत काम झालेलं आहे. आता तुळशीच्या लग्नाला सर्वांनी या, जेवण सर्वांसाठी ठेवलेलं आहे आपापल्या घरी. परत रिपीट करतो, जेवण सर्वांसाठी ठेवलेलं आहे आपापल्या घरी. ओके मस्त बघा आपल्याला मून पण दिसतोय बघा. आणि आपल्या एक रूमचं चेक इन आहे, ट्विन 1 ट्विन 2 दोन्ही बुक्ड आहे. अरे तो गाणं काय पलट,
पलट तेरा ध्यान कहाँ पे है, तेरा
हाँ तेरा ध्यान किधर है, तेरा हीरो इधर है.
ये थांब जरा.
पलट, ती बघ पलटली, ती बघ कोण पलटली बघ, ही बघ, ही बघ हिरोईन.
काय पलटायला.
आता ना बुब्बू आणि कालूला बघून ना मी तुम्हाला एक माझी स्टोरी सांगेल, एकदम म्हणजे तुम्हाला आवडेल ती स्टोरी. म्हणजे पास्टमध्ये सुद्धा असे डॉग्स होते माझ्या म्हणजे माझ्या एरियामध्ये, आणि तेच तसेच डॉग्स हे दोघं आहेत. अरे पलट, काय तुळशीच्या लग्नाला आमंत्रण निमंत्रण दे ना आमच्या सर्व सबस्क्रायबर गेस्टला.
हे बघा आम्ही मस्त रेडी झालेली आहे आणि आज तुळशीचं लग्न आहे. सो तुम्हा सगळ्यांना आमंत्रण देते मी, या इथे तुळशीच्या लग्नाला मस्त आपण एन्जॉय करू. आणि पारंपरिक इथे कोकणातलं तुळशीचं लग्न कसं लागतं हे तुम्हाला आता दिसेल.
येस, आता तुळशी किती सजवली आहेस ती दाखव मला जरा.
हो हां हो.
तुला सजवली आहेस ना, चल दाखव. पण त्या अगोदर जे जे लोक येणार सर्वांना एक एक बॅग सिमेंटची आम्ही देणार आहे.
<laughs> कशाला?
चला तर आपलं अंगण काही असं दिसतो आहे. वा वा वा, हे क्रेडिट जातो काजलला सजवायचा. तुळशीला साडी नेसवली काय?
होय, साडी नेसवली. ए, आला!
आणि इकडे काय लिहिलंय?
बुब्बू तुळशी विवाह.
आणि तुळशीला काय गजरा घातलेला आहे की काय?
हा हो होय होय. आणि हे सगळं स्वच्छ ना, तुळशीचं स्वच्छ वगैरे सगळं काकीने केलंय. हो सकाळी.
अरे वा, क्या बात आहे.
म्हणजे आज एवढं काम होतं, दिया पण होती आज सकाळी, आणि मग काकीला पण बोलवलं मी क्लीन करायला.
आता गेस्ट आहेत, त्यांचं जेवण बिवण आम्ही बनवतोय, सोबत हे सुद्धा करतोय.
हो हो
खालचे ट्विन 1 ट्विन 2 दोन्ही घेतलेत रूम्स.
हो हो.
ओके, खाली पण 4 माणसं येतात, त्यांनी दोन्ही रूम घेतलेले आहेत. तर सर्व आमची तशी पण गडबड आहे.
या या तुम्ही या सर्वांनी आता रेडी व्हा. मी काजल रेडी व्हायला काजलने किती तासभर घेतला आणि मी त्यामधले फक्त 3 मिनटं मी घेतले रेडी व्हायला.
एक तास झाला मला. साडीच्या मिऱ्याच येत नव्हत्या.
5 मिनटात आम्हाला काय नसतं, कुर्ता वरती घालायचं झालं आमचं. ओके, तर अशी सर्व आमची रुटीन चालू आहे.
आता आम्ही गाणं लावणार आहे.
आता आता हे लावला पाहिजे, डेक लावला पाहिजे ना, डीजे ना डेक.
डीजे डेक लावूया.
चला बुबू बघ बघते, बुबू बघते, कोण आहे
चला. बुबू बुबू मी आली ना मग अशी तिकडनं, ती अशी बघते, आज काय एवढी नटली असं बोलत असेल.
बुबू?
बुबूला पण साडी नेसायची काय?
बुबूला पण एक ते हे असतात ना, frock, frock, pink frock, pink frock आहे ना बुबू.
काय? हो.
आले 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 लगेच, लय प्रेम येतं बुबूला. बुबू आणि कालूची मला स्टोरी सर्वांना सांगायची, मला लक्षात द्या काजल.
हो चालेल.
चल रांगोळी बसते ना, हे बघा, या आरामात या.
छान आहे रांगोळी.
आमच्या कॅमेरामॅन shubhangi keer आहे. इथे बघा हातात बघा काय घेऊन चाललोय मी, बिसलरी.
हा.
म्हणजे आपलं फेस्टिवल त्योहार पण आपल्याला बनवायचे आहेत, सण पण आपल्याला साजरे करायचे आहेत, त्याचबरोबर आपले बुकिंग असेल त्यांची पण आपल्याला सोय करायची आहे.
होय. होय. बरोबर.
आणि जेव्हा सण साजरे करायचे असतात तर सर्व साजरे करतात, आमचे जे स्टाफ आहे त्यांच्या घरी पण हे सर्व सण आहेत. मग त्या दिवशीला स्टाफ येत नाही ते आम्ही समजू शकतो.
होय, तेव्हा आज. बरोबर.
मग त्यावेळीचा लोड आता फ्युचरला बुकिंग घ्यायच्या वेळी जर फेस्टिवलचे आहेत ना, तेव्हा आम्हाला विचार करून सर्व बुकिंग्स घेऊन बघायला लागणार आहे. ओके, तर त्यांना 3 बिसलरीचे आता चेक इन होते, खालचे twin 1 twin 2 room book झाले दोन्ही, चेक इन होत आहे.
होय. हां.
त्यांना बिसलरी हवी तर रूममध्ये पहिलेच ठेवतोय.
हां.
आणि मम्मी बघा इकडे रेडी झालेली आहे. तू हातात घेऊन का आली आहे?
हे आंब्याची पानं करा तयार करायला.
आंब्याची पानं. ओके, बरोबर बरोबर आहे, तेच ना.
करा लागतो ना नारळाचा तांब्या भरून, तो तयार करते आता.
ओके, कुठे चालली, कुठे कुठे फिरते?
तांब्या
हे ऊस घेतले ते.
ऊस तुळशीत रोवायचा आहे.
हां काय
होय.
काजल काय करते?
ते आता वाटायचं आहे ना.
वाटायला काय मिठाई आणले ना आपण?
हो, मिठाई वाटायची आहे तर ते तयारी करते, काढून ठेवते का.
येस, लग्नाला जे जे येते त्यांना जेवण नाही, मिठाई देणार आम्ही, कारण जेवण बनवणारेच आले नाही आमच्याकडे.
हां. आचारी नाहीत.
येस,
असा करा तयार करायचा. आता ह्याला 5 बोटं हळदी कुंकाची वडायची.
बरोबर आहे.
हां.
मी झालं रेडी.
मग तुळशीचं लग्न लागला ना, मग हे पाणी असं नारळ उचलायचं आणि तुळशीच्या झाडात ओतायचं पाणी.
ओके,
म्हणजे नवरा नवरीच्या डोळ्याला पाणी कसं लावतात तशी ती परंपरा आहे.
बरोबर आहे. अरे वा,
हां, ते तुळशीच्या झाडात ओतायचं आणि घरात आणायचा.
ओके, दाखवूया आपण सर्व.
हां.
चला बघा, आता गेस्टचे बिसलरी ठेवून आलो, रूम चेक करून घेतलं, थोडेफार जे चेंजेस होते ते केले रूममध्ये. काय कोणकोणते टेबल मला साफ नाही वाटले ते व्यवस्थित केले.
होय.
आता तुम्हाला काय दाखवतोय, त्यांची आज मला वाटतं 2 व्हेज थाली आणि 2 फिश थाली आहे.
हां.
हे बघा कुरिअर आलाय, कुरिअर म्हणजे जे आता आमच्याकडे फिशच नाही तर त्यांच्यासाठी बघा हे सांगतोय, हीच क्वालिटी असते. इथे फ्रेश फिश मागवले जातात आणि मला डिलिव्हरी चार्जेसमध्ये 250 रुपये ॲड झालेत.
होय.
म्हणजे मग तुम्ही विचार करा, जेव्हा क्वांटिटी पण कमी आहे त्यामध्ये डिलिव्हरी चार्जेस पण आपल्याला द्यावे लागतात ना, मग ते थाली तरी पण आम्ही तुम्हाला बनवून देतो, आम्ही तुम्हाला नाही नाही बोललो, कारण हे अगोदर त्यांनी सांगून ठेवलेलं होतं.
होय. होय.
तर हे फिश आलेले आहेत ज्यामध्ये आहे पापलेट, बांगडा आणि कोळंबी आणि बोंबील, हे त्यांची ऑर्डर होती आजची. हे ते एवढं वजन काय, ते बर्फ आहे ना, आणि असं ते बिल पण पाठवतात आणि बिल मी जीपे करतो त्यांना.
बापरे, जड आहे, बर्फ आहे ना त्याच्यात. हा,
ओके. आणि तुळशीचं लग्न आहे तर सर्व मंडळी आलेले आहेत आपले. आज काव्या मॅडम पण एकदम लाईट मॅन मस्त.
लाईट आहे ना इकडे, म्हणून लाईट लाईट दिसते.
नाही तुझ्या हातात लाईट आहे ना ती.
हा,
<laughs> अरे वा. आणि
आमंत्रण करावं आली सगळ्यांना लग्नाचं.
इन्व्हिटेशन हे पत्रिका देऊन आले ना सर्वांना.
अजून चालू नाही झालंय.
आणि जे जे आमच्याकडे आहे ना प्रत्येकाला एक एक सिमेंटची बॅग आम्ही देणार.
काय?
<laughs> हा,
हा चालेल ना?
नको.
नका
हे लावला काय त्या कंदी? हा लावला आहे ना त्याचा. हे कुठे लावला?
फक्त बटन लावायचं, गेस्ट येतात ना.
हा,
चला एक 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 इकडे पासिंग गेम चालू आहे आमचा. लावून ठेव मी साईडचे लाईट तिन्ही डीमार्टच्या इकडे पोचलेत. म्हणजे असं म्हणून आम्ही लाईव्ह लोकेशन मागतो तुमच्याकडे, म्हणजे जर तुम्ही जवळ पोचलात तर एकदम व्यवस्थित सर्व लाईट्स बीट्स ऑन करून ठेवतो.
झाले लागले.
हां अजून एक, येस बरोबर. तर खालचे दोन रूमचे बुकिंग आपले झालेले आहे, ते गेस्ट आपले येतात आहेत. हा तुळशीचं लग्न पण आहे आपलं आणि आतमध्ये व्हेज थाली फिश थाली सर्वच आपलं बनतं आहे बघा. ओके.
आज स्टाफ कोणच नाही आहे.
स्टाफ कोण नाही ते आम्ही बनवू आता फटाफट, बरोबर आहे ना?
होय. हम्म.
एकदा फोटो काढूया सर्वांचं.
कृष्णाची कृष्णाची मूर्ती.
अजून हां तिथे आहे मूर्ती.
हं. नाही, हे
हार.
राहून दे. ठीक आहे, आता यांची कृष्णाची पूजा करून घे.
पाठीव इकडे.
सावधान. टच करायचं.
झाला
ठेवा खाली.
बाजूला घे ओत आणि परत ठेव तिथे खाली तसाच.
हा. हम्म.
तो सगळा होतो की
नाही
नाही थोडं.
थोडंसं.
थोडा वर.
थोडा ना?
हम्म. नारळ उचल.
बस बस बस.
ठेव इथे.
ठेव.
हं.
ओके,
मला ना सगळ्यांना वाटत.
दे सर्वांना पण सर्वांना.
त्यांना सगळ्यांना दे ना वाट.
बुब्बू ये, तुला प्रसाद नाही दिला सर्वांनी? प्रसाद खा बुब्बू, खा बघूया बुब्बू प्रसाद. अरे वा, बुब्बूने खाल्ला, खा. बापरे. तर अशा प्रकारे आपल्याकडचं तुलसी विवाह संपन्न झालेला आहे. सर्वांनी लग्नाला बसा, कुठे तर आपापल्या घरी. आणि आमच्या घरी पण इकडे गॅसचं जेवण बनतं आहे. व्हेज नॉनव्हेज सर्व काही आज आपली ऑर्डर आहे तसं बनतं आहे. ओके, तर परत आम्ही एकदा दाखवतो लग्न झालेला जोडपं. लग्न झालेला जोडपं, त्यांना जरा प्रायव्हसी देऊया, आपण जरा साईडला जाऊया. काय बोलते, तू नाही गेली तिकडे लग्नाला?
नाही, ती घरी मम्मी एकटीच आहे ना, म्हणून चालली परत.
बरोबर आहे. पहिलं तुमच्या घरी झालं, मग आमच्या घरी आणि मग बाजूला असे सर्व.
हो. तू प्रसाद घेतला का?
घेतला घेतला, ते काय प्रसाद तिथेच ठेवला आहे, तू घे प्रसाद.
मी घेतला.
म्हणजे असे गावोगावी प्रत्येक घरी घरी लावत लावत आपण जातो. आता मी त्यांच्याकडे जातो. चला आमच्या महामंडळींना हे बघा, महामंडळींना प्रसाद देऊया. द्या बाबू प्रसाद खा. काळू प्रसाद खा.
गणपती कुर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान.
चला, किती लग्न लावून आलीस मम्मी आता?
1, 2, 3, 4 लग्न.
4 लग्न लावून आली ना?
4 लग्न लावून आले.
जेवायला शेवटी तू इथेच आली.
हा, मग काय करणार, जेवण आपल्या घरीच असतं.
येस, आपापल्या घरी. आम्ही व्हिडिओमध्ये पण सर्वांना मी आमंत्रण निमंत्रण दिलं.
हा, आपापल्या घरी. पण आम्ही जेवण दिलं असतं, पण आमच्याकडे अजून जेवण बनवायचं आहे.
आज आम्ही प्लॅन काय केलं होतं माहिती आहे काय? आमरस पुरी जेवढे जेवायला येतील त्यांना सर्वांना.
हा, पण ते काय झालं, मध्ये स्टाफ गेस्ट आले, बुकिंग आली.
म्हणजे बुकिंग, ह्या बुकिंग आपली पहिले बुकिंग प्रायव्हेट आहे, म्हणजे बोलतात ना आपलं कामच आहे ते आपण करणारच.
होय होय.
येस, तुम्ही मारा गप्पानी, बाकीची ऑर्डर दाखवतो. त्याच्याला ऑर्डर रिपीट कर जरा.
पापलेट बांगड्या थाळी आणि एक बोंबील थाळी.
तुझे लिप्स काय एवढे रेड वाटतात आज?
अरे मग फेस वॉश करायचं, मी साडी सोडली, म्हणून आधी कामाला लागायचंय.
आलो मी पण. आणि व्हेज थालीमध्ये पनीर भाजी आणि लाल मठ भाजी.
हा.
हो, 2 व्हेज थाली 2 फिश थाली आहेत आपले.
हा.
बघा तुम्हाला एक सांगतो, क्रॅकर्समुळे नाही आमच्या 3 पैकी एक डॉग ना लय घाबरतो. तो कोणता डॉग आहे दाखवतो तुम्हाला. हवाला ना हा डॉग लय घाबरतो. मग तो बघा आतमध्ये. चला तुम्हाला चौघांना एक ट्रीट देऊया आपण, ट्रीट. Okay, biscuit treat. काळू, मग काळू बोलला की काळू लगेच बघते. इकडची रांगोळी पण बघितलात ना? चला तुम्हाला मी दाखवतो की ह्यांच्यासाठी स्पेशल किती बिस्किट्स आणून ठेवलेले असतात. या साईडला बघा. हा एक का की ह्याच्यातलं एक खालचा एक द्या मला जरा काढून. हा पण एक्स्ट्रा, म्हणजे संपायच्या अगोदर आम्ही एक्स्ट्रा आणून ठेवतो.
एक काढू.
हा एक द्या मला. असे 5 असतात त्याच्यात, 5 एका टायमाला. हे दोघं खायची, आता 4 जणं खातात, 3-4 जणं खातात हे.
चला बिस्किट बिस्किट बिस्किट. चला खाण्याच्या कॉम्पिटिशनमध्ये हा आमचा यंग पिढी सर्वात पुढे आहे. आमची ही मावशी बुब्बू मावशी एकदम स्लो खाते तू, सर्व बिस्किटं उरले तुझे बुब्बू. चला तरुण पिढी पुढे तर म्हातारी पिढी पण पुढे आहे. हे काळू आमची स्लो झाली काय काळू? हे आहे तुला, घे चल इकडे ये. ह्याला कसं कोण खायला देत नाही ना, म्हणून ह्याला भूक लागते वाटतं. आता जरा फटाक्याचा आवाज आला ना तेव्हा हा जरा कॉशियस झाला. बाबू तुला फटाक्याच्या आवाजची भीती वाटते? हा बाबू. आणि बघा ही आमची रायडर बघा, बुब्बू the rider. कुठे चालली बुब्बू ॲक्टिवा घेऊन माझी? आणि हा आमचा डॉन आल्यावर भुकतो, पहिल्या वेळी भुकणार, नंतर भुकणार नाही. आणि ह्यांची सेक्युरिटी आता ह्यांनी घेतली असल्यामुळे हे दोघं रिलॅक्स झालेले आहेत. आणि आमची बुब्बू आता वजन वाढवायच्या ह्याच्यामध्ये झोनमध्ये आहे. वजन वाढा मित्रमंडळ. काय बुब्बू तुला आता सर्व जाडी बोलायला लागले बुब्बू. हा बघा, अरे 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 चल जास्त प्रेम नाही खराब करशील सर्व. आणि आमची काळूबाई बघा सर्वात प्रेमळ आहे, दिसायला कशी पण असू दे. चला इथे बघा जेवण वाढायचा आमचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
7:30 5 वाजता.
आता कोणकोणत्या थाल्यात ना ते वाढून झाल्यावर तुम्हाला दाखवतो. ओके
नको टाकायला तिथे हे
टाकतो मी.
परत आहे.
चला इकडे सर्व थाल्या रेडी झाल्यात ना. पापलेट बांगडा झाले, ज्यामध्ये कोळंबी दिली, भात, चपाती, फिश करी, सोलकढी. इथे त्यांना बोंबील लावतात, बोंबील थाली आहे सर्व. अजून बोंबीलचे पीसेस हे होतात ना फ्राय इकडे.
हो, हे काय आपण 8 पीस देतो टोटल.
येस येस, 6, 7, 8 डिपेंड आता साईजवरती आहे, मोठे असतील तर 6.
साईजवरती.
ओके. आणि इकडे व्हेज थालीमध्ये लाल माठची भाजी आणि पनीरची भाजी आहे आणि आलूवडी आहे. ओके. आणि पापड द्यायचं आपल्याला.